नमस्कार, मी कल्पेश भारतसिंग गिरासे, राहणार बिलाडी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी यावर्षी 2.5 एकर क्षेत्रावरती मिरची लावणी केलेली आहे गौरी या वाणाची. तर आधीचा एक आठवडा मला हवा तसा फुटवा भेटला नाही. त्यानंतर मग मी प्रिवी कंपनीचं 10-30-30 हे प्रोडक्ट आणि जिओक्झॉल सॉईल कंडिशनर हे प्रोडक्ट वापरलं. याचा मला एक आठवड्यानंतर हवा तसा रिझल्ट भेटला, फुटवा पण चांगला भेटला, ग्रीनरी पण प्लॉटने सोडली नाही. म्हणून आज एक हप्त्यानंतर मी प्रिवी कंपनीचं 0-60-40 आणि परत जिओक्झॉल सॉईल कंडिशनर हे सोडतोय. हे सॉईल कंडिशनरमध्ये कार्बनचे प्रमाण असल्यामुळे जमिनीची पोत सुधारते. आज माझा प्लॉट 25 दिवसाचा झाला. आता फ्लॉवर सेटिंगसाठी मी ॲम्प्लिफाईव्ह आणि तर कॅल्सीबी याचा स्प्रे करणार आहे. या प्रोडक्टला आज स्प्रे केल्यानंतर मला रिझल्ट 5-6 दिवसानंतर समजेल आणि ते फोटो पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. धन्यवाद.